भारतीय रेल्वेच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी विशेष ट्रेन चालवल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात लोकांना कोकणात जायचं असतं किंवा इतर सगळ्या भागांमध्ये जायचं असतं तर यावर्षी आम्ही केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांना विनंती केली होती की आपण जास्तीच्या गाड्या सोडा कारण लोकांची अडचण होते लोकांना मोठ्या प्रमाणात जायचं असतं गर्दी होते तिकीटं मिळत नाही आणि मला हे सांगताना आनंद वाटतोय की माननीय अश्विनी वैष्णवजींनी मला हे पत्र मैं अंतर है या ठिकाणी पाठवलं मी नंतर आपल्याला रिलीज केले आणि त्यांनी त्यात सांगितलंय की मागील वर्षीपेक्षा जास्त म्हणजे जवळपास तीनशे सदुसष्ट ट्रिप्स आता यावर्षी त्यांनी प्लॅन केलेले आहेत मागील वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात ही वाढ आहे, आहे। आणि याच्यामुळे कोकणात जाणारे जे जा आमचे मुंबईकर आहेत कोकणात राहणारे किंवा इतर भागातही जाणारे जे लोक जा आहेत यांना मोठ्या प्रमाणात रेल्वेची व्यवस्था उपलब्ध होणार आहे आणि म्हणून मी माननीय अश्विनी वैष्णवजी आणि माननीय प्रधानमंत्री मोदय या दोघांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या सगळे हे जे काही मुंबईत राहणारे पूर्वी ज्याला आपण चाकरमाने म्हणायचो किंवा सगळे कोकण कोकणात राहणारे पण मुंबईकर अशा लोकांकरता खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे म्हणून मी त्यांचे आभार मानतो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील